Good morning, good morning सगळ्यांना.
Good morning Vinu, good morning कर.
त्याला घातलं नाही होय काय?
हा, <laughs> काय घातलंय? सारखं चुकून तू. टक टक टक.
हे नो, ही काय इड घालते रे इकडून तिकडं? चिवळ्या, इकडे ट्रॅक्टर मध्ये नको जाऊ.
टक टक. पप्पाकडे बघ, टक.
ए विनू,
पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ.
चलो जेवण करायचे का?
हम्म.
ए खाली उतर. दीदीला म्हणा खाली उतर. तो कशी खोड्या करते ट्रॅक्टर मध्ये. खाली उतर म्हणा. तो तो कशी काय करते बघ. चाललोय मी रोटर आहे आता रानात. आलोय मी आत्ताच रानात आणि आता ही समोर दिसते ही आता ह्याच्यात तुरी होत्या. ह्या रानात तुरी काढलेल्या आहेत. आता ह्याच्यात रोटर हाणायचा आहे. ही कांद्यासाठी रान तयार करायचे. ही एक तुकडं आहे निम्यातला निम आहे आणि ह्याच्यावर एक तुकडं आहे, ते आपल्याला रोटरून घ्यायचं आहे. तर आत्ताच झालं खालचं तुकडं, आता वर आलोय मी. आता वर चालू आहे रोटर आहे. तर एवढं झालं की झालं आता.
तर झालंय आता रोटरून सगळं. आता कसं रान झालंय बघा, नुसतं मऊ रान झालंय नुसतं आता मस्तपैकी. आता वावरी ती एकदम ओके झालेली. आणि बगळं मागं किड खायामुळं चालतं ते इथं. आता झालं, आता आपण इकडलं बी झाले, आता खालचं तुकडं झालेलं. आता आपण जाऊ आता खाली, तिकडं तुरी करतात ती, तिकडे जाऊ आता खाली, बघू काय चालू आहे त्यांचं तिकडं. झालंय आता रोटरायचं ट्रॅक्टर लावलाय सावली खाली आणि आलो इकडं कांद्यात आता कांदा बघायला. तर बघा कांदा किती साईज झाली, हे एवढ्या साईजचा झालेला आहे कांदा. चांगला झालाय मोठा बघून बघून. आता तिकडं पलीकडं चाललंय त्यांचं तुरी करायचं, बघू तिकडे जाऊ आपण. चालू आहे आता ह्यांचं इथं तुरी करायचं. हे हे मागणं टाकलं की वर जाते. ही नवीन सिस्टम आहे, नवीन मशीन आणलेली, ही आपल्या भावाचीच आहे, चुलत भावाची. आता हे टाकायला एक जण असलं तरी जमतंय, कारण जवळ लावली मशीन. आणि बघा कशी चालते मशीन, दोघ जण माणसं टाकतात आहेत मागणं, मजूर आहेत. आणि इथं डायरेक्ट आता ही टायलीत पडतंय, हे आतमध्ये टायली लावली कडेला. तर हे असं चालू आहे. इथून खाली येते आणि ते लिफ्टने वर जाते, मग वरून डायरेक्ट ही टायली केलेली सिस्टम अशी खाली पडू नये म्हणून लावली साडीचं तडप ती. कशी मस्त पैकी तूर दिसते बघा, एकदम मस्त पैकी तूर होती. गहाण कचरा ही अजिबात येत नाही. बघा कशी झाली. चालू आहे आता ह्यांचं हे ते तिकडे पलीकडे माणसं आणतात इथे गटुळीची गटुळी टाक. तर आपल्या ह्या मळ्यातली विहीर आताच बांधकाम केलेलं आहे ह्या वर्षीचं, आणि वड्याला पाणी आल्यामुळं हे पाईप चालू आहे, थोडा थोडा लय नाही, असं पाणी परोसभर पाणी आहे. पलीकडं आपला ऊस आहे. काय नाही.
काळा बोका आला, तुम्हाला माहित नाही का त्यातला काळा बोका? ते को- कोणाच्या को- कुठून तरी आला असतो. ते कुठून तरी बोका आहे.
हम्म.
ते कधी अं, चपात्या भाकरी काय बी खात असतो ते.
कुठं आलाय बोका?
ती येत असतो. तुम्ही तिकडे बघताय ना, इकडे इकडे लक्ष द्या आपल्या घरात. ते काळा बोका आल्यानंतर तुम्हाला माहित व्हायचं नाही.
हम्म.
ते काळा बोका लय बेकार असतो, चावट बी असतो.
मी दार लावून घेतलं होतं की.
ती उघडलंय तरी बी.
काय होतंय लढायला? हा चालकत काय होतंय लढाय? हम्म हे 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 हो. किती वेळ लावलाय ग तो खायला? आता चट चोक भात चाटून खाती बघ ही आता. उरक पटापटा, केवढीशी प्लेट आहे, तासभर झालं खाती भात. हा काय ए.
किती शायनिंग.
तर चार वाजलेले आहेत, आता लाईट आली, आपली मोटर चालू झाली. आता गुरांना खाया ही टाकले. इथं रोप भिजवतोय मी आता, रोपाव पाणी हो का असं वरण आणलेलं आहे कडानी, चालू आहे भिजवायचं. हे लय दिवस झालं रोपाला पाणी नाही.
आता दिवस मावळाय, तुम्ही इतका वेळा कशाला दार धरताय?
आता बाय आज बुधवारमुळे लाईट आली नाही, उशीर आली लाईट. हम्म हम्म
हा. इतकं लवकर नसती करायला, इतका वेळ नसती धरायची बाबा.
वॅसलीन लावलंय काय तो दिवसा?
नाही.
हम्म?
नाही.
<laughs> काय करते तू?
काही नाही.
हम्म
चालेल अशी आपली.
फिराय आली होय. तर मित्रांनो आता चालू आहे गिनी गवतावदारी, दिवस मावळलेला आता. तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.